तिगाव येथे डांबरी रस्त्याचे काम निकृष्ट केल्याप्रकरणात आज नागरिक आक्रमक झाले होते. त्यांनी तात्काळ दर्जेदार रस्ता करावा अशी मागणी करत जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी, तहसील प्रशासन, ग्रामपंचायत यांना निवेदन देऊन तक्रार केली आहे. तात्काळ दर्जेदार रस्ता करावा अशी मागणी देखील करत नागरिक रस्त्यावर उतरले होते. आज शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता नागरिक आक्रमक झाले होते व सदरील काम नागरिकांनी बंद पाडले. बोगस आणि निकृष्ट डांबरी रस्ते काम केल्याने वडवणी तालुक्यातील तिगाव येथील ग्रामस्थ आज शनिवारी आक्रमक झाले होते. तात्काळ काम बंद करा अन्यथा दर्जेदार करा अशी मागणी केली. सदर रस्ता हा पुसरा तिगाव चिंचाळा रस्ता हा ग्रामीण मार्ग आहे. हा अत्यंत निकृष्ट दर्जाचे व कमी डांबराचे प्रमाण वापर होत असल्यामुळे येथील नागरिकांनी संबंधित रस्त्याचे काम बंद केले आहे व तहसील प्रशासन, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत तिगाव यांना देखील त्यांनी तक्रार केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती.
रस्ता अडवला म्हणून सांगा.
दुसऱ्या गावचे सरपंच आलते म्हणून.
निकृष्ट दर्जाचा रोड केल्यामुळं रस्ता तिगाव ग्रामस्थांनी अडवला म्हणून सांगून.
अशा प्रकारे नागरिक आक्रमक झाले होते.